डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे विरोधाभास. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 19 नोव्हेंबर 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. समाजामध्ये आग लावणारी माणसं कसल्या प्रवृत्तीची असतात पण ती ओळखू येत नाहीत, यावरतीच प्रकाश टाकणारी, यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे विरोधाभास. जसे इथे आग लावे आहेत, जसे इथे आग लावे आहेत तसे इथे गोड बोले आहेत. जसे इथे आग लावे आहेत तसे इथे गोड बोले आहेत. एकदा आग लागली की आगीत तेल घाले आहेत. एकदा आग लागली की आगीत तेल घाले आहेत. आगीत तेल घाले आहेत. पुन्हा एकदा पहिलं कडवं. जसे इथे आग लावे आहेत तसे इथे गोड बोले आहेत. जसे इथे आग लावे आहेत तसे इथे गोड बोले आहेत. एकदा आग लागली की आगीत तेल घाले आहेत. एकदा आग लागली की आगीत तेल घाले आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. जसे काही बोल घेवडे आहेत, जसे काही बोल घेवडे आहेत तसे काहीचे माज मुके आहेत. जसे काही बोल घेवडे आहेत तसे काहीचे माज मुके आहेत. फक्त एवढेच नाही तर ते सगळेच सरण फुके आहेत. फक्त एवढेच नाही तर ते सगळेच सरण फुके आहेत. ते सगळेच सरण फुके आहेत. पुन्हा एकदा दुसरं कडवं. जसे काही बोल घेवडे आहेत तसे काहीचे माज मुके आहेत. जसे काही बोल घेवडे आहेत तसे काहीचे माज मुके आहेत. एवढेच नाही तर ते सगळेच सरण फुके आहेत. एवढेच नाही तर ते सगळेच सरण फुके आहेत. ते सगळेच सरण फुके आहेत. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं.
सर्वांचेच विखारी इरादे, सर्वांचेच विखारी इरादे अगदीच सर्वश्रुत आहेत. सर्वांचेच विखारी इरादे अगदीच सर्वश्रुत आहेत, तरीही त्यांचा दावा असतो तेच खरे शांततेचे दूत आहेत. तरीही त्यांचाच दावा असतो तेच खरे शांततेचे दूत आहेत, तेच खरे शांततेचे दूत आहेत. पुन्हा एकदा तिसरं आणि शेवटचं कडवं. सर्वांचेच विखारी इरादे, विखारी विषारी, सर्वांचेच विखारी इरादे अगदी सर्वश्रुत आहेत, तरीही त्यांचा दावा असतो तेच खरे शांततेचे दूत आहेत. तरीही त्यांचाच दावा असतो तेच खरे शांततेचे दूत आहेत, तेच खरे शांततेचे दूत आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं विरोधाभास.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.